नमस्कार, मी Shobha Jagdale. विद्यार्थ्यांच्या क्रियात्मक गुणवत्तेचे मोजमाप म्हणजे परीक्षा. आता वार्षिक परीक्षा जवळ आल्या आहेत. परीक्षा आली की मुलांना कठीण प्रश्नांचे काळेकुट्ट आभाळ समोर दिसतो. अशा वेळी keep your focus on your goals. तुमचे लक्ष तुमच्या उद्दिष्टांवर ठेवा. Welcome every moment you receive. मिळणाऱ्या प्रत्येक क्षणाचे स्वागत करा. तो वेळ जर अभ्यासामध्ये घालवला तर यशाचा श्रावण नक्कीच तुम्हाला आनंद देईल. वाया घालवलेला वेळ भविष्य घडवतो. म्हणून टीव्ही, मोबाईल, मित्रांशी गप्पा, मनाची चंचलता, आळस या गोष्टींपासून दूर राहा. परीक्षेचे दडपण घेऊ नका. बाहेरील पदार्थ, थंड पेये, तळलेले व सुस्ती आणणारे गोड पदार्थ खाणे टाळा. पुरेशा झोपेमुळे मेंदू कार्यरत होतो. म्हणून एकाग्रता वाढण्यासाठी अतिजागरण करू नका. काही मुले म्हणतात की केलेला अभ्यास कसा लक्षात ठेवायचा? त्यापेक्षा अभ्यास स्मरणात राहण्यासाठी तो कसा करायचा हे महत्वाचे आहे. त्यासाठी नियमित सातत्यपूर्ण अभ्यास, उत्तरांची प्रभावी रचना, एकाग्रतेवर फोकस ठेवणे व वेळेचे नियोजन करणे आवश्यक आहे. उत्तरे पुन्हा पुन्हा वाचा, म्हणजे त्या टॉपिकची रिव्हिजन होईल. नियोजित वेळेनुसार अगोदर परीक्षेला पोहोचा. उत्तरपत्रिकेत रोल नंबर टाकायला विसरू नका. प्रश्न क्रमांक व उपक्रमांक ठळक व नीट लिहा. पेपर सुटसुटीत व छान अक्षरात लिहा. पेपरात टापटीप असेल तर तपासणारे शिक्षक मार्क देताना विचार करतात. पेपरात खाडाखोड व गिजबीज असेल तर उत्तर बरोबर असूनही मार्क कापले जातात. म्हणून उत्तरात चुकलेल्या शब्दावर बारीक रेष मारून तो खोडा, गिरवू नका. उत्तरे कमीत कमी शब्दात अर्थपूर्ण असावी.
प्रत्येक प्रश्नाचे उत्तर योग्य वेळेतच संपवावे. ज्या उत्तरांची खात्री आहे असे प्रश्न तसेच व्याकरण व छोटे छोटे प्रश्न आधी सोडवा. स्पष्टीकरणात्मक प्रश्न नंतर सोडवा. आणि महत्वाचं म्हणजे कॉपी करून शैक्षणिक नुकसान अजिबात करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हा सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.